नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सोमवारपासून सुरू होणार. विरोधी पक्षनेत्याशिवाय अधिवेशन होण्याची महाराष्ट्राच्या इतिहासातील पहिलीच घटना. मुंबईहून मुरगुडकडे बकरी घेऊन जाणारा ट्रक पलटी, 200 बकऱ्यांचा जागीच मृत्यू. कागल निढोरी राज्य महामार्गावर भन्नूरजवळ झाला भीषण अपघात. Kolhapur आत काँग्रेसला आणखी एक जोरदार झटका. माजी महापौर सई खराडे, शिवतेज खराडे यांच्याबरोबर इंद्रजित अडगुळे यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. हुडहुडी भरणार. सोमवारपासून राज्यभर थंडीचा कडाका वाढणार. आठवडाभर शीतलहरींचा प्रभाव जाणवणार. हवामान खात्याकडून अंदाज जाहीर. आणि पर्यटनाचा हंगाम, शालेय सहली आणि रविवारच्या सुट्टीमुळे भाविक पर्यटकांच्या गर्दीनं Kolhapur हाऊसफुल. 2 दिवसात 1.75 लाख भाविकांनी घेतलं अंबा मातेचं दर्शन.